नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या घरात देवघर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला हवा, कारण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटेसे का होईना पण देवघर नक्की असते. आणि हे देवघर असले तर काही गोष्टी येतात, त्या गोष्टी आपण पाळायला पाहिजे, त्या नियमांचे पालन आपण करायला पाहिजे, तरच आपल्या घरात देवघरात बसलेले देव प्रसन्न राहतात आणि ते तिथे राहतात. फक्त मूर्ती नाही तर देव स्वतः राहतात. जर आपण या गोष्टींचे पालन केले, या गोष्टी देवघरात केल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत, काही नियम सांगणार आहेत, त्या तुम्ही तुमच्या देवघरात केल्या पाहिजे. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या देवघरात चोवीस तास उजेड असावा आणि तोही कमी प्रमाणात असावा. त्या उजेडाने, त्या लाईटने, त्या बल्बाने, त्याच्या उजेडाने, त्याच्या प्रकाशाने देवांना त्रास झाला नाही पाहिजे, म्हणून डीम लाईट, छोटासा डीम लाईट आपण देवघराच्या आत लावावा आणि चोवीस तास त्याला सुरू ठेवावं. देवघरात कधीही अंधार व्हायला नको याची काळजी तुम्ही घ्यायची. दुसरं काम आहे ते म्हणजे तुम्ही जर तुमच्या घरात देवघर ठेवलं असेल तर ते भिंतीला चिटकवून ठेवू नका, त्याच्यामध्ये थोडा तरी एक दोन इंचचा गॅप ठेवा. मित्रांनो, देवघर तुमच्या घरात असेल तर देवघराच्या सुरुवातीला म्हणजे देवघराचा जो मेन गेट, मेन दरवाजा असेल तिथे दोन हत्ती ठेवा. छोटे छोटे हत्ती, पितळाचे तांब्याचे हत्ती घ्या किंवा लाकडाचे घ्या, दोन छोटे छोटे हत्ती ठेवा आणि त्यांचे तोंड देवांकडे असले पाहिजे, एक डाव्या साईडला एक उजव्या साईडला, असं हत्ती तुम्हाला ठेवायचे आहे. मित्रांनो, तुमच्या घरात देवघर असेल तर तुम्ही देवघरात तुमच्या कुलदेवतेचा कलश नक्की भरावा. कुलदेवतेच्या वारी तो कलश तुम्ही भरायचा आहे. मित्रांनो, तुमच्या घरात देवघर असेल तर देवघरात आपण देवांसाठी वस्त्र टाकतो आणि त्या वस्त्रावर देवांना विराजमान करतो. तर तुम्ही काळजी घ्यायची आहे की हे वस्त्र काळे किंवा सफेद नसायला पाहिजे. मित्रांनो, तुमच्या घरात देवघर असेल तर देवघर नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेलाच ठेवावं. तर मित्रांनो, या काही गोष्टी होत्या ज्या देवघरासंदर्भात महत्त्वाच्या मानल्या जातात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.